सोलापुरातील कन्या गौरी तोटद MSc जैवशास्त्र विषयात बंगलोरला शिक्षण घेत आहे. मात्र घरची आर्थिक परिस्थिती सक्षम नसल्याने तिला कॉलेज फीचा खर्च झेपवेना. कॉलेज सोडण्याचा निर्णय तिने घेतला होता. ती सोलापुरात आल्यानंतर आईच्या कानावर ही बाब तिने घातल्यावर घरात घालमेल सुरू झाली. कारण त्या मुलीला वडील नाहीत. आई बालवाडी शिक्षिका, तुटपुंजा पगार, भावाचे शिक्षण, आजीचे आजारपण याचा खर्च वेगळाच. अशा परिस्थितीमध्ये काय करायचे असा विचार सुरू होता. ही बाब वीरशैव विजनच्या सदस्यांना कळली. त्यांनी तात्काळ यावर नियोजन करत समाजातील दानशूर व्यक्तीकडून मदतीने 1 लाख रुपये जमवून तिच्याकडे सुपूर्द केले. इंदुमती अलगोंडा पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता मोरे पाटील यांच्या उपस्थितीत हे पैसे देण्यात आले. बसव ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमित रोडगे, बांधकाम व्यावसायिक वैजनाथ स्वामी, वीरशैव विजन उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, जनता बँक शाखा धुळे सोलापूर व्यवस्थापक बसवराज मद्दर्गी, संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले आदींची उपस्थिती होती. आतापर्यंत वीरशैव विजनकडून 161 जणांना शिष्यवृत्ती देण्यात आली आहे. यासाठी शहरातील विविध संस्थांचा हातभार लागला आहे.
नंतर BSc biotechnology तिने शिवदारे महाविद्यालयात केलेलं आहे. मला या ठिकाणी कुठं बोललो नाही, आज पहिल्यांदा बोलतोय की शिवदारे साहेबांनी मला त्यांच्या संस्थेच्या दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाच्या मॅनेजमेंट कमिटी मेंबर म्हणून घेतलंय. 3 वर्ष झाले. ते आमच्या कॉलेजची BSc biotechnology first आली. परवा फार्मसी कॉलेजचे प्राचार्य रविकांत पाटील सर रिटायर झाले. त्या कार्यक्रमात मी गेलो होतो तेव्हा सर्व आमच्या मॅनेजमेंट कमिटी आणि ट्रस्टींना मी सांगितलं की असं असं आम्ही करतोय. की त्यांनी म्हणाले की हो, ती आमच्या कॉलेजमध्ये फर्स्ट आलेली होती. अशी आता परवा तिला फर्स्ट इयरचा पण रिझल्ट आला आणि सेकंड इयरचा सेमिस्टरचा पण रिझल्ट आला. ती मला वाटतं 85 का 86% म्हणजे डिस्टिंक्शनमध्ये आहे. म्हणजे अशी हुशार विद्यार्थिनी हे माझ्या बोलण्यातून लावून गेलं, ते राहुलनं पूर्ण केलं. पण मी खास यासाठी उभारलो की ती आमच्या कॉलेजची फर्स्ट क्लास म्हणजे फर्स्ट आलेली मुलगी.
वीरशैव विजनकडून मिळालेल्या या शिष्यवृत्तीबद्दल गौरीने त्यांचे आभार व्यक्त केले आहेत.
आईने खूप कष्टाने मला इथपर्यंत शिकवलंय, पण काही अडचणीमुळे माझं MSc पूर्ण झालं नसतं. पण आज तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे, वीरशैव विजनमुळे, बुरकुले सरांमुळे मी माझं शिक्षण पूर्ण करू शकते. माझ्या स्वप्नांना बळ दिल्याबद्दल मी तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते की मला ईश्वर एवढी शक्ती देऊ की मी सुद्धा अशा प्रकारचे समाजकार्य मी स्वतः पुढे करू शकेन. जी परिस्थिती माझ्यावर आली अशी ज्यांनाही कुठेही त्रास होईल, मला देव तेवढी शक्ती देऊ, आणि मी सुद्धा वीरशैव व्हिजनचा एक पुढे भाग होऊ. या समाजकार्य जे सगळे ते करतात, महिला सक्षमीकरण, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे, जे काही आहे, त्याचा पुढे मला भाग होण्याची संधी मिळो, तेवढी शक्ती मला देऊ. आणि तुम्ही जे केलं त्याच्यासाठी खरंच शब्द खूप अपुरे पडतात. मला काही बोलू कळत नाहीये, मला माफ करा, पण मी खरंच खूप खूप आभारी आहे आणि मी खरंच तुमची सदैव ऋणी राहील. आणि मला देव तेवढी शक्ती देऊ की मी पण तुमच्या कार्यामध्ये नक्कीच मदत करू. मला देव तेवढी शक्ती देऊ. मला स्वप्नांना बळ दिल्याबद्दल खूप खूप.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.